नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजरी आमटी. चिकन मटनसुद्धा या आमटीपुढे फिके पडेल अशा प्रकारे टेस्टी आणि छान आमटी बनवून तयार होते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे ताटामध्ये मी दोन चमचे मसूरची डाळ घेतली आहे, दोन चमचे मुगाची डाळ आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा दोन चमचे घेतली आहे आणि उडदाची डाळसुद्धा दोन चमचे घेतली. दोन दोन चमचे अशा या चार प्रकारच्या डाळी मी इथे घेतलेल्या आहेत. जास्त प्रमाणात ही आमटी बनवायची असेल तर डाळीचे प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. तर आता या ताटामध्ये घेतलेली डाळ ही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे आणि एका भांड्यामध्ये घेऊन ती स्वच्छ धुवून काढायची आहे, कारण की डाळीमध्ये कचरा वगैरे असतो, धूळ असते. तर मग एक दोन तीन पाण्याने धुतली की मग अगदी ती स्वच्छ होते आणि डाळींना पावडरही लावलेली असते तर तीही स्वच्छ होते. तर धुवून घेतलेल्या ह्या सर्व डाळी आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायच्यात आणि या डाळीमध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे. पाणी जास्त ओतायचं नाही, एक ग्लासभर भर भरपूर होतं. आणि थोडीशी तेलाची धार टाकायची, म्हणजे या डाळी आपल्या छान मऊसर शिजतात. कुकरला झाकण लावून आता हा कुकर मी गॅसवरती ठेवणार आहे आणि डाळी शिजूपर्यंत तोपर्यंत इकडे आपण आपला मसाला भाजून घेऊया. तर तव्यावरती मी एक चमचा खसखस टाकलेली आहे आणि ती भाजून घेणार आहे. मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं नाही आहे. आता खसखस भाजून झाली आणि मग हे सुकं खोबरं अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजण्यासाठी पण तेल टाकायचं नाही आहे, अगदी तांबूस रंगापर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजून झालेलं आहे आणि मी इथे दोन उभे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि हे कांदे पण भाजून घेणार आहे मी, चांगले परतून घेणार आहे. तांबूस रंग होईपर्यंत हे कांदे चांगले परतलेत आणि त्याच्यामध्ये आपण जे एक टोमॅटो कट केलेला होता ना तो पण टाकलेला आहे. आणि टोमॅटो चांगला मऊ परतण्यासाठी मी थोडंसं त्याच्यावरती मीठ टाकलं आहे, त्यामुळं टोमॅटो आणि कांदा छान मऊसर होईल. लसूण थोडा जास्त घालायचा आहे आणि त्याच्याबरोबर थोडंसं आलं पण घालायचं आहे आणि लसूण आणि आलं हेही कांदा आणि टोमॅटोमध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता इथे कांदा टोमॅटो छान असं मऊसर झालेला आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर एका बाजूला हे ठेवून देऊ आणि जी खसखस भाजलेली होती ना ती बारीक करून घेतली आणि त्याच्यातच सुकं परतलेलं खोबरं पण टाकलं आहे. कांदा टोमॅटो अद्रक लसूण मऊ करून घेतलं होतं ते पण टाकलं आहे आणि ही अशी ताजी कोथिंबीर दांड्यासकट टाकायची आणि मिक्सरमध्ये छान हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. मस्त बारीक झाला आहे आणि आता इकडे आपली डाळ पण शिजलेली आहे. छान मस्त मॅश करून घ्यायची ही डाळ.
आणि ही शिजलेली डाळ अशा प्रकारे जर चांगली मॅश केली ना तर त्यामुळे आमटीची चवही खूप छान लागते. तर आता ही डाळ मी मॅश करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि परत मी छान चमच्याने मिक्स करून घेते आहे. आता गॅसवर इकडे कढई तापायला ठेवलेली आहे आणि तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे. तीन ते चार चमचे तेल मी टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरी तडतडायला टाकलेली आहे. आणि आपण हा मसाला केला होता ना, तर हे वाटण पण मी तेलामध्ये टाकून चांगलं परतून घेणार आहे. हे वाटण भाजून घेतलेलं होतं त्याच्यामुळे हे परतायला जास्त वेळ लागत नाही. छान हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि हे परतल्यानंतर मग याच्यामध्ये ना मी सात आठ एक कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि ते पण छान मसाल्यामध्ये मिक्स परतून घेते आहे. तर छान कढीपत्ता पण आपला मसाल्यामध्ये परतला आहे आणि आता आपण बाकीचे मसाले टाकून घेऊ. एक पाव चमचा मी हिंग पण टाकणार आहे. हिंगाने पण आमटीला छान स्वाद येतो. तर हिंग टाकल्यानंतर हिंग पण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हिंग परतून झालं आहे. एक पाव चमचा मी इथे हळद पावडर टाकलेली आहे आणि ती हळद पावडर पण आपल्या या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचा वास येत नाही. हळद छान परतली आहे आणि हळद परतली की मग एक चमचा धना पावडर टाकायची आहे. एक चमचा आपला घरचा काळा मसाला टाकायचा आहे. ठेवणीचा मसाला जुना असला तरी चालतो. एक चमचा मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा मटण मसाला टाकलेला आहे. आणि या मटण मसाल्यामुळे आपल्या आमटीची चव अगदी भन्नाट होते. आणि हा सर्व मसाला अगदी छान मंद आचवर आपण परतून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकते आणि हा मसाला परतून घेते. तर आता आपला मसाला पण परतत आलेला आहे. अगदी तेल सुटायला लागलं की मग समजायचं की आपला मसाला चांगला परतला आहे. गॅस फुल करून मी हे मिश्रण छान परतून घेतलं आहे. आजच्या धावपळीच्या युगामध्ये असं वाटण घाटण करून भाज्या बनवायला अजिबात वेळ नसतो. एखाद्या दिवशी वेळात वेळ काढून अशा पद्धतीची एकदा पंढरपूर स्पेशल बाजरी आमटी करून बघा. एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाल आणि अशी आमटी परत परत बनवाल. तर आप आपली ही ग्रेव्ही आता परतून झालेली आहे आणि आपण ज्या डाळी आपण कुकरमध्ये शिजवून ठेवल्या होत्या ना, त्या मॅश केलेल्या डाळी आहेत ना ह्या मसाल्यामध्ये ओतून द्यायच्यात. आणि आपल्याला जेवढे आमटीचं प्रमाण बनवायचं आहे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे.
छान सर्व मसाला डाळी या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पाच मिनिट बारीक गॅसवर ही आमटी शिजून द्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची चव अजून छानपैकी उतरते. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि आपली आमटी पण शिजत आलेली आहे. तर गॅस बंद करू आणि बघा आपली आमटी अशी तयार आहे. त्याच्यामध्ये अजून थोडीशी वरून कोथिंबीर टाकते आणि बघा ही अशी आमटी तयार आहे. ही आमटी जरा पातळच असते, तर छान अशी ही पातळ आमटी आपण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात, चपाती कशाबरोबरही खाऊ शकतो. बघा सगळ्या घरभर आपल्या आमटीचा सुगंध दरवळतोय. मस्त भाकरी चुरायची आणि त्याच्यावर ही आमटी ओतून कुस्करून खायची. तर नक्की एकदा अशी आमटी बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू असेच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.